हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो आणि उन्हाची पण खूप काळजी घ्या, कारण ऊन खूप पडलेलं आहे बाहेर. तर उन्हाने खूप म्हणजे आजारपण पण वाढतं. सकाळी सकाळी थोडंसं थंड लागतं आणि दुपारी भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये ऊन भरपूर वाढलेलं आहे. तर सर्वजण उन्हाची पण काळजी घ्या. तर चला असो, आपले जी सायंकाळचं थोडंसं रुटीन मी तुम्हाला शेअर करणार आहे. जास्त नाही काही करणार आहे. फक्त आज एकदम साधा सिंपल बेत. म्हणजे असं काही नाही की प्रत्येक वेळेस आपण काय करतो, ठरवतो की आज काय भाजी करावी, आज काय करावं. तर ती भाजीला प्रत्येक वेळेस आपल्याला काय करावं लागतं, काय करावं हा विचार 10 वेळेस करावा लागतो. तर चला असो, मी आज कुठलाही विचार वगैरे करत बसलेली नाही आहे. आपली सायंकाळची जी कामे आहेत उरकली आणि लगेच काय केलं, दूध वगैरे तापायला ठेवलं आणि जी भांडी आहेत ती व्यवस्थित अशी पुसून उचलून ठेवलेली आहेत आणि लगे हात मी लागलेली आहे भाकरीला. तर आज मस्त अशा बाजरीच्या भाकरी, ताक, शेंगदाण्याची चटणी आणि कांदा, बस बेस्ट गावरान पद्धतीचा आपला बेत आहे. तर बाजरीच्या भाकरीसुद्धा खायला सगळ्यांना आवडतात आमच्या इथं. गरम गरम दूध भाकरी किंवा शेंगदाण्याची चटणीही तोंडी लावायला असली तरी छान लागते. आणि भाकरीसोबत मला वाटते कुठलीही भाजी असली तरी सर्वजण आवडीने खातात. मुलं तसे रोज भाकरी खायला नानू करतात, पण कधी म्हणजे अधूनमधून जर केल्या तर नक्कीच खातात आवडीने. तर त्यासाठी आणि मलाही भाकर खूप आवडते, त्यासाठी मी भाकरी केलेल्या आहेत. आणि भाकरी जी आहे एकदम सोपं आहे, कणिक मळत बसायचं टेन्शन नाही ना काही नाही. घेतलं पीठ, टाकलं तवा आणि केल्या पटपट भाकरी की होऊन जातात. एकीकडे भाजले आणि एकीकडे म्हणजे दोन्ही ह्याच्यावर पटपट होऊन जातात. आणि एकाच जर गॅसवरती केल्या आपण तर काय होतं, एक भाकर म्हणजे चांगली भाजेपर्यंत थांबावं लागतं आपल्याला, मग वेळ होतो. तसं नाही करायचं आपण, कधी भाकरी करता वेळेस एकीकडे भाजायच्या आणि एकीकडे करायच्या, पटपट होऊन जातात. तर चला, तुम्हाला पण कोणाकोणाला आवडतात भाकरी खायला मलाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि टमाट्याच्या चटणीची रेसिपी तर मी सर्वांशी शेअर म्हणजे केलेली आहे शेअर, आणि आवडत असेल तुम्हाला तर नंतरही पुन्हा एकदा शेअर करेल, पण आज मात्र त्याचा व्हिडिओ वगैरे काहीही शूट केलेला नाही आहे. आणि मुलांची इच्छा होती खिचडी बनवायची, तर म्हणलं नको, डाळ खिचडी पण छान लागते खायला तशी. आणि सायंकाळच्या वेळेला लाईटली जेवण म्हणलं तर थोडीशी फळभाज्या, हे फळभाज्या चाललं मला, भाज्या वगैरे टाकून डाळ वगैरे टाकून केली तर तीही छान आणि पौष्टिक आहे. तर ती मी कालच केली होती, त्यासाठी म्हणलं चला आज भाकरीच बनवूया आणि भाकरी बनवलेल्या आहेत. तर भाकरी बऱ्याच जणाला बनवण्यासाठी अवघड जातात, मला मात्र भाकरी करायला सोप्या जातात. तर भाकरीचा हा जो बेत आहे तो मी कंटाळा आल्यावर, अगर नाही काही सुचल्यावर पटकन भाकरी थापायला घेते आणि काहीतरी आपली साधी आणि सोपी जी रेसिपी आहे पटकन होणारी ती घेत असते. आपण बऱ्याच वेळेस काय करतो, कंटाळा आला की बटाट्याची भाजी वगैरे करतो, नाहीतर मग खिचडी करतो. पण मी तसं नाही करत. भाकरीचं पीठ जर असेल तर मी शक्यतो कंटाळा आला ना काय करू विचारत बसण्यापेक्षा, अगर विचार करत बसण्यापेक्षा पटकन भाकरीच करून घेत असते. आणि तुम्ही काय करता मला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भाकर ही पचायलासुद्धा शरीराला आपल्या एकदम असं म्हणतात की सोपी असते. चपातीपेक्षा गव्हाचं जे अन्न आहे ते थोडं जड प्रमाणामध्ये आहे आणि ज्वारी किंवा बाजरी तर नाही म्हणत जास्त, बाजरी आता गरमीचे दिवस पण आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खायला थोडी चांगली असते, तशी उन्हाळ्यात नसते. पण मला कुठल्याही दिवसामध्ये असू द्या बाजरीची भाकर आवडते. तर चला मी त्यासाठी बाजरीची भाकर बनवलेली आहे. आणि तुम्हाला कंटाळा वगैरे आल्यावर किंवा असं साधा बेत करायचा असल्यास तुम्ही काय करता मला नक्कीच सांगा. आज माझ्याकडे म्हणजे दुसरा व्हिडिओ मी कुठलाही शूट केलेला नव्हता, तर म्हणलं चला थोडासा हा आहे तर शेअर करूया तुमच्याशी. तर चला मी दाखवते तुम्हाला आपल्या भाकरी झाल्याच्या नंतर मी आपलं छान अशी छोटीशी थाळी आणि एकदम साधी आणि सिंपल आहे, तर कशी दिसते आणि कुणाकुणाला आवडते ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा मी काय केलेलं आहे. तर चला इथं छान असं बाजरीची भाकरी, शेंगदाण्याची चटणी, टमाट्याची चटणी, कांदा आणि ताक घेतलेला आहे. असं म्हणतात सायंकाळच्या वेळेला दही आणि ताक खाऊ नये, पण आज खाल्लेला आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.